श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. तर हे उखाणे महिलांसाठी असणार आहेत. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही हळदी कुंकवासाठी कुठेही हे उखाणे म्हणू शकता. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. टिंबटिंब राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. लग्नानंतर मकर संक्रांतचा पहिला सण करते साजरा. टिंबटिंब रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. गुळाने येते तिळाला गोडी. टिंबटिंब रावांचे नाव घेते, आवडली का आमची जोडी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोला. टिंबटिंब रावांचे प्रेम लाख रुपये तोळा. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. टिंबटिंब रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. तिलाचा लाडू सोबत देते काटेरी हलवा. टिंबटिंबचे नाव घेते त्यांना लवकर बोलवा. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. टिंबटिंब राव हवेत मला सात जन्मासाठी संग. तिळगुळ घ्या गोड गोड बोला. टिंबटिंब रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. संसाररूपी सागरात पती असावेत हौशी. टिंबटिंब रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. टिंबटिंब राव आहेत प्रेमक जशी आनंदाची खाण. लावत होते कुंकू त्यात पडला मोती. टिंबटिंब राव माझे पती सांगा भाग्य मानू किती. हल्दी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल रावांचे. टिंबटिंब नाव घेऊन कुंकू लावते लाल. गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी. टिंबटिंब रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेली. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. टिंबटिंब रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ. तिळगुळाचा स्वाद आणि आनंदाची लहर. टिंबटिंब रावांमुळे आली आयुष्यात सुखाची बहर. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा आज आहे शुभ पर्व. टिंबटिंब रावांचे नाव घेताना मला वाटतो गर्व. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. टिंबटिंब रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी.
सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य, सूर्याची राशी बदलेल तुमचे भविष्य, टिंबटिंब रावांमुळे बदलेल माझे आयुष्य. हळव्याचे दागिने त्यावर काळी साडी, हळव्याचे दागिने त्यावर काळी साडी, नेहमी खुश राहो रावांसोबत आमची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, टिंबटिंब रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, टिंबटिंब रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, टिंबटिंब रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाला. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, टिंबटिंब रावांना अशीच असू दे दोन्ही परिवाराची ओढ. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड, टिंबटिंब रावांना अशीच असू द्या दोन्ही परिवाराची ओढ. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण, टिंबटिंब रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. हळव्याच्या दागिन्यांची माल आणि सोन्याचा साज, टिंबटिंब रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास, टिंबटिंब रावांचे नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. भावनात जन्मली कल्पना, फूल गुंफिले शब्दांचे, टिंबटिंब रावांचे नाव घेते मन राखून सर्वांचे. नवीन वर्षाची सुरुवात झाली संक्रांतीपासून, टिंबटिंब रावांसोबत सर्व सण साजरे करेन आजपासून. आईच्या हाताचे तिळाचे लाडू खायला येते खूप मजा, टिंबटिंब रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत लज्जा. आज मकर संक्रांत म्हणून मी आले नटून आणि टिंबटिंब रावांसोबत मी अशी आमची जोडी दिसते सर्वात उठून. संक्रांतीच्या सणाला आहे सुगडाचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगडाचा मान, टिंबटिंब रावांच्या नावावर देते हळदी कुंकूचं वाण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, टिंबटिंब रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. तिळगुळ दिल्या घेतल्याने जातो, तिळगुळ दिल्या गेल्याने जातो नात्यातला कडूपणा. टिंबटिंब रावांची सौभाग्यवती म्हणून मिरवण्यात मला वाटतो मोठेपणा. माहेरच्या मायेला नाही कशाची सर, टिंबटिंब रावांच्या सहवासात न वाटे कसली कसर. आज मकर संक्रांत म्हणून जेवण केलं आहे गोड, टिंबटिंब रावांचे आहे मला फार ओढ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी, टिंबटिंब रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेली.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, टिंबटिंब रावांचे नाव घेते, सर्वांनी कान आणि डोळे खोळा. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात, टिंबटिंब रावांचे नाव घेते सवासिनीच्या मेळात. संक्रांतीच्या दिवशी तिळाचे काढते सत्व, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाचे महत्त्व. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, टिंबटिंब रावांचे नाव घेते, सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. मकर संक्रांतीला असतो हळव्याच्या दागिन्यांना मान, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकवाचे वाण. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंब रावांचे नाव घेते आहे, ऐका गुपचूप सर्वजण. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, टिंबटिंब रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. तिळाची माया गुळाची जोडी, परमेश्वर सुखी ठेवो माझी रावांसोबत जोडी. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, टिंबटिंब रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. गुळाने येतो लाडूला गोडवा, गुळाने येतो लाडूला गोडवा, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज सर्वांना संक्रांतीला बोलवा. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, टिंबटिंब रावांचा मला आवडतो चेहरा लाजरा. तिळाचा लाडू खायला येते मज्जा, टिंबटिंब रावांनी केला माझ्या मनावर कब्जा. संक्रांतीच्या दिवशी महिला जमल्या हळदी कुंकवाला, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन आली मी तुमच्या स्वागताला. मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, मकर संक्रांतीला कपडे घालतात काळे, टिंबटिंब रावांना नेहमी सुचतात कुटेपणा चाळे. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांचे नावाने घेते सौभाग्याचे वाण. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, टिंबटिंब रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, टिंबटिंब रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा. एका आठवड्यात दिवस असतात सात, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. आजच्या दिवशी घरी जमल्या साऱ्या मावशी, टिंबटिंब रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. काकवीपासून बनवतात गूळ, टिंबटिंब रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. संसाररूपी सागरात पत्नी असावे हौशी, टिंबटिंब रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटणे आणि पतंग उडवण्याची आहे प्रथा. टिंबटिंब रावांसोबत पूजेला बसून वाचते मी सत्यनारायणाची कथा. मकर संक्रांतीला गंगेत स्नान करून धुवू सारे दुःख.
टिंबटिंब रावांच्या जीवनात नेहमी असू दे सुख. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. टिंबटिंब रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. मकर संक्रांतीला काळ्या कापडाला फार आहे डिमांड. टिंबटिंब राव माझे सर्व हट्ट पूर्ण करा, नाहीतर सर्वांसमोर घेते रिमांड. हळव्याचे दागिने काळ्या कपड्यावर दिसतात उठून. सर्वजण विचारतात हँडसम भेटले कुठून? मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मी घेतली टिंबटिंब रावांसोबत आयुष्यभराची सवारी. लाडू बनवण्यासाठी गुळात मिसळले तीळ. टिंबटिंब रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. गुलापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी. टिंबटिंब रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेली. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचा वाण. टिंबटिंब राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. लज्जेचे बंधन असले तरी नाव आहे ओठी. टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहापोटी. तिळगुळाच्या देवघेवीने दृढ प्रेमाचं जुळतं नातं. टिंबटिंब रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. नाकात नथ पायात जोडवी. नाकात नथ पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मी. नाकात नथ पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मीसारखी. कानात कुड्या हातात पाटल्या, बांगड्यामध्येच किणकिणती. वेणीत खोपा नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली. भांगात कुंकू हातात तोडे, गळ्यात चंद्रहार मणी शोभतो. साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचे स्वागत करते आणि टिंबटिंब नाव घेऊन लक्ष्मीपूजन करते. तिळगुळ घ्या गोडगोड बोला, टिंबटिंब रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य मला. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. टिंबटिंब रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. सासरची माणसं माझ्या आहेत फार हौशी. रावांचे नाव घेते वाण द्यायच्या दिवशी. साडी नेसते फॅशनची, पदर लावते साधा. राव माझे कृष्ण, मी त्यांची राधा. संक्रांतीच्या सणाला आहे जोडव्याचा मान. टिंबटिंब रावांचे नाव घेते देताना वाण. अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हे उखाणे कोणत्याही हळदी कुंकवाला म्हणू शकता. आपण फक्त मकर संक्रांती हा सण साजरा करतेवेळी हे उखाणे सांगितले आहेत, पण तुम्ही जेव्हा जेव्हा कोणताही सण असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या नावाऐवजी तुम्ही तो तो सण ते नाव टाकून तुम्ही हे उखाणे म्हणू शकता.